वळूयात पुढील बातमीकडे. Congress जिल्हाध्यक्ष अपहरण आणि मारहाण प्रकरण. या मारहाण प्रकरणी Congress पदाधिकारी आक्रमक झाले. श्रीरामपूर नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर आंदोलन करण्यात आलं. संजय गुजर यांच्यावर उपचार सुरू आहे. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं कळतंय. सचिन गुजर यांच्या फिर्यादीवरून श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.
अहिल्यानगर जिल्हा Congress कमिटी जी आहे तिचे सन्माननीय अध्यक्ष सचिन यांना आज सकाळी अपहरण झालं त्यांचं, सचिन गुजर यांचं, आणि त्यांना मारहाण सुद्धा बेदम मारहाण करण्यात आली. ही अत्यंत निषेधार्ह अशा प्रकारची घटना दुर्दैवानं घडलेली आहे.
आमच्या शिवाजी महाराजांबद्दल तुम्ही गलिच्छ कॉमेंट केले असे म्हणून शिवीगाळ करून त्यांना जबरदस्तीने गाडीमध्ये घातले. त्यानंतर बेलापूर रोडवरून त्यांना सोबत घेऊन जाऊन एका निर्जन ठिकाणी त्यांना मारहाण केलेली आहे. त्याबाबत फिर्याद दिल्यावरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे अपहरण, मारहाण तसेच इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत श्री चंद्रशेखर आगे आणि इतर 2 जणांना ताब्यात घेतलेले.